पोलिसांच्या मूलभूत सुविधांच्या बाबतची बातमी आता आपल्या समोर येते आहे आणि या निमित्तानं तक्रार अशी आहे की राज्य सरकारचं पोलिसांच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होत आहे. अंबादास दानवे यांनी हा प्रश्न उठवला आहे.
आठ तास पोलिसांची ड्युटी प्रत्यक्षात बारा बारा तास पोलिसांकडून ड्युटी करून घेतली जाते. एक पोलिसांना MUMBAI त राहायला घर नाही, कोणी पनवेलला, कोणी कसारापर्यंत राहतात, कोणी वसई, कोणी विरार राहतात, यायला जायला चार चार तास लागतात. म्हणजे सोळा तास ते अठरा तास त्यांचे या सगळ्या कामात जातात. सभापतीमध्ये जो आकडा दिलेला आहे चारशे सत्तावीस पोलीस याच्यात मृत्युमुखी पडलेले, याच्यातले सगळ्यात जास्त पोलीस मृत्युमुखी पडले हृदयविकाराच्या झटक्याने सभापती महोदय. आणि मग या विषयाकडे तुम्ही हेल्थ कॅम्प करणार, सगळं करणार, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु बेसिक गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही गांभीर्यानं, असा माझा आपल्या मार्फत सरकारवर आरोप आहे.